नमस्कार शेतकरी बांधवांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजना या योजनेच्या संदर्भामध्ये 4 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आता या योजनेचा लाभ महाडीबीटी पोर्टलवर सुद्धा घेता येणार आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ आता महाडीबीटी पोर्टलमार्फत थेट ऑनलाईन मिळणार असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत पोहोचण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. शेतीत काम करताना होणाऱ्या अपघातांमुळे मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या शेतकऱ्यांना ही योजना महत्त्वाची ठरत असून पूर्वी ऑनलाईन स्वीकारल्या जाणाऱ्या अर्जाची प्रक्रिया आता पूर्णपणे डिजिटल करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतीत काम करत असताना विविध कारणांमुळे होणाऱ्या अपघातांमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू किंवा अपंगत्वाच्या घटना राज्यात वारंवार घडतात. अशा घटनांमुळे शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळावी म्हणून राज्य सरकार 19 एप्रिल 2023 पासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना राबवत आहे. या योजनेत शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये तर एक डोळा किंवा एक अवयव कायमस्वरूपी निकामी झाल्यास 1 लाख रुपयांची मदत दिली जाते. या योजनेसाठी 2025-26 या वर्षाकरिता या योजनेसाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली असून 4359 शेतकरी प्रस्तावांना 88 कोटी 19 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर आता गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ महाडीबीटीच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.